सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अंतराळवीर सुनीता विल्यम्स सुखरूप परतल्याने निमगुळ गावात जल्लोष. भारताच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल नऊ महिने तेरा दिवसाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर पृथ्वीवर परतल्याने त्यांच्या कार्याला संयमाला, धैर्याला सलाम करत निमगुळ गावात फटाके फोडत, पेढे वाटत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली आहे. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तब्बल नऊ महिने तेरा दिवसाच्या कालावधीनंतर आणि प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सोनिया विल्यम्स आणि बुच विल्मोर पृथ्वीवर सुखरूप पोहोचले. विशेष करून भारतीय मूल निवासी सुनीता विल्यम्स या आहेत आणि आम्हा सर्व भारतीयांना त्यांचा खूप आनंद होत आहे. तुमच्या कार्याला, धैर्याला आम्ही सलाम करतो. आम्हा भारतीयांना त्याचा खरंच खूप आनंद होत आहे. आज आम्ही निमगुळ ग्रामपंचायत समोर समस्त नागरिक आणि मुलींतर्फे पेढे वाटून तसेच फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करत आहोत. तुम्हाला दीर्घायुष्य मिळो, तुमचे आरोग्य चांगलं राहो हे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.